उन्हाळ्यामध्ये सर्वांनाच ice candy किंवा बर्फाचे गोळे किंवा कुल्फी अशी खावीशी वाटती, पण आपण बाहेरून विकत आणण्यापेक्षा केमिकल फ्री अशी घरच्या घरी अशी ice candy kulfi बनवू शकतो. तर आपण आज बनवणार आहोत ही ice candy, ही बनवणार आहोत आपण खरबुजापासून. सध्या मार्केटमध्ये खरबूज खूप मोठ्या प्रमाणात अवेलेबल असतात, त्यामुळं आपण केमिकल फ्री असं ice candy घरच्या घरी कसं बनवायचं, विकतचा कलर न टाकता किंवा कोणताही इसेन्स न वापरता आपण एकदम छान अशी हा बर्फाचा गोळा किंवा ice candy बनवणार आहोत. त्यासाठी असं फ्रेश खरबूज घ्यायचं आहे आणि खरबूज फ्रेश असलं तर ice candy छान बनते, कलर छान येतो आणि खायला पण चविष्ट लागते. त्यामुळं खरबूज असं फ्रेश घ्यायचं. आणि हे बघा, मी अशा कापा करून घेणार आहे त्याच्या. तर खरबूज असं कट करून घेतलं, वरच्या सर्व बिया काढून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने आपल्याला ना सर्व बिया काढल्यानंतर या खरबुजाला छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. विशेष म्हणजे ही ice candy किंवा खरबुजाची आईस्क्रीम खूप टेस्टी लागते. तर अशा पद्धतीने छोटे छोटे बिया, छोटे छोटे पीसेस कट करून घ्यायचे. तर मी सर्व एक खरबुजाचे सर्व पीसेस असे कट करून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला मिक्सरला हे चांगली फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. याच्यात बिलकुल पाणी वगैरे टाकायचं नाही. खरबुजामध्ये ऑलरेडी पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळं पाणी टाकायचं नाही. आता थोडी साखर टाकलेली आहे मी. साखर थोडीच टाकायची, कारण खरबूज ऑलरेडी गोड असतं आणि गोडाचा पदार्थ म्हणल्यावर चिमूटभर मीठ टाकायचंच, कारण चव छान वाढते अजून. आणि मिक्सरला अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. बिलकुल आपल्याला गाळून वगैरे काहीच घ्यायचं नाही आहे, फक्त मिक्सरला फाईन पेस्ट करून घ्यायची त्याची. तर अशा पद्धतीने मी आता हा जो food कलर आहे तो food कलर टाकणार आहोत आपण. केसरी कलर थोडा टाकू, थोडा मी अगोदर टाकलेला आहे ना, आता थोडा टाकायचा आणि चांगलं मेल्ट करून घ्यायचं, म्हणजे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आईस कँडीला कलर खूप छान येतो असा जर तुम्ही कलर टाकला त्याच्यात तर. अशा पद्धतीने याला चांगलं मिक्स करायचं, सर्व बाजूनं एकजीव झालं पाहिजे. आपण एरवी असं खरबूज खातो पण थोडं पानचट लागतं, तर आपण साखर टाकल्यामुळं म्हणजे खूप छान अशी चव पण येते आणि खूप दिसायला आणि टेस्टी पण लागतं. तर अशा पद्धतीने याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. बिलकुल आपण याच्यात कोणतंही केमिकल किंवा काहीच वापरलेलं नाही. त्यासाठी मी असे कप घेतलेले आहे. आपण आईस्क्रीम विकत आणल्यानंतर असे कप मिळतात किंवा तुमच्याकडे छोटे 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 स्टीलचे कप असतील त्याच्यातही तुम्ही करू शकता. आणि ह्या कपमध्ये भरून 2 कप भरून मी अशी ice candy तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तुमची मुलं ही अशी ice candy खरंच आवडीनं खातील, खूप टेस्टी लागते, एक विशिष्ट चव येते त्याच्यात, कारण ही पूर्णतः नैसर्गिक आहे, केमिकल फ्री आहे, त्यामुळं याची चव ओरिजिनल असते. आणि आता आपल्याकडे सिल्वर फॉलचं पेपर असेल तर असे पेपरनं याला चांगलं पॅक करायचं आहे. मेन म्हणजे काय आहे की याला तुम्ही जितकं पॅक करसाल तितकं लवकर तुमची ice candy बनवून तयार होते.
तर असे पॅक केल्यानंतर खूप लवकर फास्ट असा त्याचा गोळा तयार होतो बर्फाचा. दुसरा पण कप अशा पद्धतीने आपण पॅक करून घेणार आहोत. दोन्ही कप असे पॅक केले आणि वरून आपण याला आता जे झाकण होते त्याचे ते झाकण लावून घेणार आहोत. झाकण इतके काही फिट्ट लागत नाही, पण ॲज it is वरती ठेवले तरी हरकत नाही. आणि आता आपल्याला याला काडी लावायची आहे, जशी आईस बर्फाचा गोळा मिळतो तसं. तर थोडं चाकू असं मी गरम केला आणि त्याला थोडंसं हे पाडून घेतलं, थोडं होल. तर अशा पद्धतीने त्याच्यात ही आईस्क्रीमची काडी ठेवायची, म्हणजे ती सकाळपर्यंत असे पॅक होऊन जाते. आतमध्ये पण आपण होल पाडून घेतलेला आहे सिल्वर पेपरला पण, आणि याच्यात बिलकुल एअर जाणार नाही याची काळजी घ्यायची, म्हणजे लवकर आईस्क्रीम तुमची तयार होते, म्हणजे आईस कँडी लवकर तयार होते. आता आपण ह्या अशा पद्धतीने काडी खोचल्यानंतर आता आपण फ्रीजला हे रात्रभरासाठी ठेवणार आहोत. असं ठेवून द्यायचं, छान होते. दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता तुम्ही, मी वरचे झाकण काढले त्याचे आणि हे सिल्वर फॉलच्या पेपरनंच त्याची छान अशी आईस्क्रीम बनवून तयार झालेली आहे. बिलकुल काही वेळ लागत नाही, केमिकल फ्री आहे, 100% नैसर्गिक आहे. जर तुम्ही अशी टरबुजाची किंवा खरबुजाची आईस्क्रीम मुलांना करून दिली तर नक्कीच मुलांना ही आईस्क्रीम खूप आवडेल. खूप छान आहे, खायला जबरदस्त लागते, चविष्ट लागते. आणि आता ती खूप घट्ट झालेली आहे, त्यामुळं नॉर्मल वॉटरमध्ये त्याला थोडं ठेवायचं आणि असं थोडं हलवत राहायचं, म्हणजे ते सैल होऊन जातं थोडं. तर ह्या अशा पद्धतीने त्याला हे करीत राहायचं, गोल गोल फिरवत राहायचं. म्हणजे तर आपण ह्या आईस कँडीमध्ये बिलकुल दूध किंवा कोणतंही पावडर याचा वापर नाही केलेला, कारण की खूप छान अशी नैसर्गिकरित्या बनवल्या जाते. आणि असं गोल फिरून त्याला एकदम असं काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही टरबुजाचीही आईस कँडी बनवू शकता. बघा किती छान आपली आईस कँडी बनवून तयार झालेली आहे. त्याच पद्धतीने आपण दुसरा पण गोळा अशाच पद्धतीने काढून घेऊ. हे मोठे मोठे साईजचे दोन गोळे मी करून घेतलेले आहे, बर्फाचे गोळे किंवा गारीगारी म्हणू शकता. पहिले कलर टाकून अशी गारीगार बनवल्या जायची, पण हे ओरिजिनल नैसर्गिकरित्या पूर्णतः शुद्ध, जे मुलं खरबूज वगैरे खात नाही त्यांच्यासाठी एकदम छान असे हे आईस्क्रीम आहे किंवा आईस कँडी बनवलेली आहे. तर तुम्ही नक्कीच अशी आईस कँडी बनवून बघा. विशेष म्हणजे कोणतंही केमिकलचा कलर वगैरे न वापरता किंवा कोणतंही पावडर न वापरता ही आपण आईस कँडी बनवलेली आहे एका फळापासून, आणि किती शुद्ध आहे, किती नैसर्गिक आहे, हे तुमच्यासमोर रिझल्ट आहे आणि किती छान बनलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही आईस कँडी नक्की बनवून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा पद्धतीने तुम्ही जर आईस कँडी बनवली तर तुमच्या मुलांना नक्कीच आवडेल. Thank you.